नमस्कार, Kalakalpana चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्क्रीनवर तुम्हाला ही पोस्ट दिसत आहे मैत्रिणींनो. काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर ही पोस्ट मी अपलोड केली होती आणि या पोस्टला भरपूर अशा लाईक्स आलेल्या आहेत आणि म्हणूनच आज मी खास हा व्हिडिओ बनवत आहे. सध्या मला 35 पर्सची ऑर्डर आलेली आहे आणि ही ऑर्डर मला 2 दिवसात कंप्लीट करून द्यायची आहे. म्हणजे एकाच वेळी अशा भरपूर पर्सची ऑर्डर आली तर अशा पर्स पटपट कशा शिवायच्या किंवा अशा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर कशी मिळवायची हे माझे अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. किंवा आपण जे काही काम करतो ते इतरांपर्यंत कसं पोहोचेल यावरच आपण आज गप्पा मारणार आहोत. आणि या गप्पा वायफळ गप्पा नाही तर तुमच्या कामाच्याच गप्पा असतील मैत्रिणींनो. तुम्ही अगदी नव्यानेच अशी पर्स विक्रीची सुरुवात करणार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगी असणार आहे. पर्स विक्रीच काय, परंतु तुम्हाला घरातूनच एखादा छोटासा व्यवसाय करायचा असेल तर याविषयी तुम्हाला अगदी मी सविस्तर माहिती सांगणार आहे आणि 2-3 ट्रिकही सांगणार आहे की आपण जे काम करतो ते इतरांपर्यंत कसं पोहोचवायचं. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला subscribe करा, म्हणजे पुढे मी तुमच्यासाठी असे माहितीपूर्ण आणि छान छान व्हिडिओ घेऊन येईल. हा एक सिंगल चेन हँड पाऊच आहे, म्हणजे यामध्ये एखादा फोन आणि थोडीशी कॅश सहज बसू शकेल या साईजचा हा पाऊच आहे. याला आपण एक कप्पा हँड पर्सही म्हणू शकतो. आपल्या चॅनलवर यापूर्वी पर्सला चेन कशी जोडावी या व्हिडिओमध्ये असा पाऊच मी शिवून दाखवलेला आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊनही तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर अशा या सिंगल चेनच्या भरपूर साऱ्या पर्स आज आपल्याला शिवायच्या आहेत. आता अशा भरपूर पर्स शिवायच्या म्हटल्यावर आपल्याला काही तयारी करावी लागेल. यासाठी मी अशी 4-5 रंगाची कापडं निवडली आहेत. आमच्या इथं दुकानामध्ये कापडाचे असे कट पीस मिळतात, म्हणजे मोठ्या मोठ्या ताग्यातून असे अर्धा मीटर पाऊण मीटर कापडाचे तुकडे उरलेले असतात आणि ते आपल्याला अगदी स्वस्तामध्ये मिळतात. असे छोटे मोठे तुकडे मी नेहमीच आणून ठेवते, म्हणजे अशी जर ऑर्डर आली तर आपल्याला मग पटकन हे वापरता येतात. यासाठी आपल्याला अस्तरही लागणार आहे. तर अस्तरसाठी मी माझ्याकडे जे बॅग आणि पर्स शिवून उरलेले कापडाचे तुकडे असतात ते वापरणार आहे. पर्ससाठी अस्तर मी एकदाच आणून ठेवत असते, कमी पडलं तर आपण त्यातूनही वापरूयात. यासाठी स्पंजही लागणार आहे आपल्याला, तर स्पंजचे मी 2-3 रोल आणून ठेवले होते. पर्स आणि बॅगसाठी जे सामान लागतं ते एकदाच आणून ठेवायचं, म्हणजे ऐनवेळी आपली धावपळ होत नाही. आता आपण मेन फॅब्रिकच्या कापडांचं कटिंग करणार आहोत. हे असं कटिंग करण्यापूर्वी मेन फॅब्रिक आणि अस्तरला नेहमी इस्त्री करून घ्यायची, त्यामुळे मग आपली मापं चुकत नाहीत. आता आपल्याला ज्या साईजची पर्स बनवायची त्या साईजचा एक मेन फॅब्रिकचा तुकडा कट करून घ्यायचा. आता इथे मी साधारण 9.5 बाय 6 इंचाचा एक मेन फॅब्रिकचा तुकडा कट करून घेतला आहे. आता हा मेन फॅब्रिकचा तुकडा इतर मेन फॅब्रिकवर ठेवायचा आणि असे भरपूर सारे तुकडे कट करून घ्यायचे. यासाठी तुम्ही मेन फॅब्रिकची 2 पदरी, 4 पदरी, 8 पदरी अशी घडी करू शकता, म्हणजे तुम्हाला एकाच वेळी या मापाचे भरपूर सारे तुकडे मिळतील. मेन फॅब्रिकप्रमाणेच अस्तरचे आपण 4 पदरी, 8 पदरी अशी घडी करून एकाच वेळी 4 4, 8 8, 10 10 तुकडे कट करून घ्यायचे. शक्यतो रात्रीच असं कापडांचं कटिंग करून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला डायरेक्ट कापड हातामध्ये शिवायला घेता येतात. कापडांचं असं हे कटिंग करताना तुम्ही घरातल्यांचीही मदत घेऊ शकता.
म्हणजे मला हे कापडांचं कटिंग करताना घरातल्यांनी थोडीशी मदत केलेली आहे. पर्समध्ये काही एवढे आकार वगैरे नसतात, अगदी सरळ सरळ कटिंग असतं. त्यामुळे एकदा कापडावर त्यांना आखून दिलं की ते बरोबर आपल्याला तसं कट करून देतात. आपल्याकडे मदतीला कोणी नसेल तरी काही हरकत नाही, आपण असं एक कापड 4 पदरी 8 पदरी करूनही भरपूर कापडाचे तुकडे कट करू शकतो. आता अशा भरपूर ऑर्डर मिळवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत मैत्रिणींनो. पहिलं म्हणजे आपलं काम अगदी फिनिशिंगमध्ये पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बोलता यायला पाहिजे. म्हणजे आपण जे काम करतो ते इतरांना सांगता आलं पाहिजे किंवा आपल्या कामाची जाहिरात करता आली पाहिजे. म्हणजे आपण किती छान काम करत असू आणि आपण ते इतरांना सांगितलं नाही की मी हे हे काम करते, तर लोकांना सांगितल्याशिवाय कसं कळणार आहे? ते म्हणतात ना की बोलणाऱ्याचे फुलगेही विकतात आणि न बोलणाऱ्याचे गहू विकत नाही. तसंच आहे हे. आपण अगदी बाहेर कुठे गेलं तरी लोकांशी संवाद साधला पाहिजे. म्हणजे मी असं नाही म्हणत की सारखंच सांगत राहिलं पाहिजे, पण जिथे जिथं तुम्हाला बोलण्याची संधी मिळेल तिथे तिथं तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे की मी असं असं काम करते. एकदा लोकांना माहीत झालं की तुम्ही काय काम करता आणि लोकांना तुमचं काम आवडलं की बरोबर कामातून कामं मिळत जातात. आता एवढी मोठी ऑर्डर मला कशी मिळाली हे तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. काही दिवसांपूर्वी चिकनगुन्या झालं म्हणून मी दवाखान्यामध्ये 2 दिवसांसाठी ॲडमिट होते. तर तिथंच माझ्या शेजारच्या कॉटवर एक ताईही होत्या. तर आता आपला वेळ जात नाही म्हणून मग त्यांच्याशी बोलत होते की कुठे राहता, काय करता. तसंच बोलता बोलता मी त्यांना सांगितलं की मी फॅब्रिकच्या पर्स शिवते. मग बोलता बोलता आम्ही दोघींनी एकमेकींचे फोन नंबरही एक्सचेंज केले. मग काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपला मी त्यांना काही माझ्या पर्सचे फोटो शेअर केले. त्या ताई सरकारी जॉबला आहेत आणि थोड्याच दिवसांमध्ये त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे आणि मग त्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमानिमित्त त्यांना आपल्या त्यांच्या सहकारी मैत्रिणींना असं गिफ्ट द्यायचं आहे. त्यासाठी त्यांनी मला कॉल केला आणि अशी मग 35 पर्सची एकदमच ऑर्डर दिली. म्हणजे मला याच्यातून एकच सांगायचं आहे मैत्रिणींनो की आपण बोललं पाहिजे. म्हणजे आपण काय काम करतो ते आपण इतरांना सांगितलं पाहिजे. म्हणजे मी बाहेर कुठे कार्यक्रमाला वगैरे गेले किंवा शॉपिंगला गेले तर मला जिथं संधी मिळेल तिथे मी अगदी अनोळखी ताईंशी सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते, कारण अशा बोलण्यामुळेच आपल्याला एकमेकींच्या कामाची माहिती मिळते. आता तुम्ही थोड्याशा अबोल असल्या तरी काही हरकत नाही. आपल्याकडं सोशल मीडियाचा छान ऑप्शन आहे. म्हणजे आजकाल प्रत्येक गृहिणीकडे किंवा प्रत्येक आपल्या मैत्रिणीकडे छान असा फोन असतोच, तर त्या फोनच्या माध्यमातूनही तुम्ही तुमच्या व्यवसायाची जाहिरात करू शकता. तर माझं सांगते की मी काय करत असते की प्रत्येक पर्स जेव्हा शिवते तेव्हा त्या पर्सचे छान 1-2 फोटो काढते आणि स्टेटसला ठेवते आणि हे फोटो पाहूनही मला मग छान ऑर्डर मिळतात. हां, आता अशा ऑर्डर मिळण्यासाठी तुमचे कॉन्टॅक्टही भरपूर पाहिजेत, म्हणजे तुमच्या ओळखी भरपूर पाहिजेत, तरच तुम्हाला अशा भरपूर ऑर्डर मिळू शकतात. मी जिथं राहते तिथं खूप साऱ्या अशा पर्स शिवणाऱ्या ताई आहेत, परंतु माझ्या कामाच्या क्वालिटीमुळे मला नेहमीच अशा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर असते. अशा भरपूर ऑर्डर मिळवण्यासाठी मात्र तुम्हाला तुमच्या कामामध्ये फिनिशिंग ठेवावी लागेल किंवा क्वालिटी द्यावी लागेल. समोरच्याला जर तुमचं प्रॉडक्ट आवडलं तर निश्चितच तुम्हाला अशा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर मिळेल. आता तुमच्या जास्त ओळखी नसतील तरी अशा ऑर्डर कशा मिळवायच्या तर हेही तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथं काही मी पर्स शिवून ठेवलेला आहे थोड्याफार, इथं आणखी भरपूर पर्स आपल्याला शिवायच्या आहेत, पाहू शकता तुम्ही. इथं 4-5 रंगांच्या पर्सचं मी कटिंग करून ठेवलेलं आहे. इथं मी अस्तरचे खूप सारे तुकडे कट करून घेतलेले आहेत. अस्तर कट करताना नेहमी मेन फॅब्रिकपेक्षा अर्धा अर्धा इंच चारही बाजूनी जास्त कट करायचं. आता आपण एका वेळी एकाच रंगाच्या पर्स शिवणार आहोत, कारण मग यामुळे आपल्याला सारखा सारखा धागा बदलावा लागणार नाही. आता हे सर्व पर्स शिवायला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या आजूबाजूला हे मेन फॅब्रिकचे तुकडे, अस्तर व्यवस्थित ठेवून घ्यायचे. स्पंज, कात्री, टेप हे सुद्धा आपल्या जवळच ठेवून घ्यायचं. इथं स्पंज मी तुकड्यांमध्ये कट न करता एक अखंड पट्टी कट केलेली आहे आणि याची रुंदी साधारण मी 10 इंच घेतली आहे. ज्यावेळी मला पर्स शिवायचे असतात त्याचवेळी मी स्पंज कट करते. मी स्पंज कधीच आधी कट करून ठेवत नाही, कारण आधी जर कट करून ठेवला तर तो स्पंज दबून जातो किंवा चपटा होऊन जातो. तेव्हा नेहमी आपल्याला ज्यावेळेस पर्स शिवायला बसायचा आहे त्याच वेळी स्पंज कट करून घ्यायचा. अशा एकाच वेळी पर्स शिवण्यासाठी हे असे रनर्सही आपण एखाद्या वाटीमध्ये म्हणा किंवा एखाद्या बॉक्समध्ये जवळ घेऊन ठेवायचे. पर्स शिवण्यासाठी आपल्याला ज्या ज्या रंगांचे दोरे लागणार आहेत त्या दोऱ्यांचे रिळे आपण जवळ घ्यायचे किंवा अशा बॉबिन्सही आपण भरून ठेवायच्या. म्हणजे या सर्व वस्तू आपल्या हाताशी असल्या की आपल्या पर्स अगदी पटपट शिवून तयार होतील. आता सुरुवातीला अस्तरचा हा एक तुकडा घ्यायचा, त्यावर हा स्पंज ठेवायचा आणि त्यावर हा मेन फॅब्रिकचा तुकडा ठेवायचा आहे. मेन फॅब्रिकच्या तुकड्याची सुलट बाजू वरच्या दिशेला करायची आणि इथे एका बाजूला टीप द्यायला सुरुवात करायची. आता दुसरा अस्तरचा तुकडा घेऊन स्पंज खाली ठेवायचा आणि स्पंजवर मेन फॅब्रिकचा तुकडा ठेवून ही टीप सलग द्यायला सुरुवात करायची. एका बाजूला मी अस्तरचे तुकडे ठेवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मेन फॅब्रिकचे तुकडे घेतलेले आहेत. आता सलग इकडून एक अस्तरचा तुकडा घ्यायचा, स्पंज खाली ठेवायचा, त्यावर पुन्हा मेन फॅब्रिकचा तुकडा ठेवायचा आणि ही टीप आपली कंटिन्यू करत चालायचं आहे. सलगपणे जेवढी आपली स्पंजची पट्टी आहे तेवढे मेन फॅब्रिकचे तुकडे या अस्तरला जोडून घ्यायचे आहेत. आता इथं आपण स्पंजप्रमाणे अस्तरची सलग पट्टी कट केली असेल तरी चाललं असतं, परंतु मी तर आधीच काही अस्तरचे तुकडे कट करून ठेवले होते आणि हे मला संपवायचे आहेत, त्यामुळे हे अस्तरचे तुकडेच मी सध्या वापरणार आहे. मी इथं जे अस्तरचे तुकडे घेतले आहेत याऐवजी तुम्ही अस्तरची सलग पट्टी कट केली तरी तुमचं काम आणखी सोपं होऊन जाईल. आता असे हे तुकडे जोडताना इथं आपण टाचण्यांचा वापर करायचा आहे. टाचण्या वापरल्यामुळे आणखी आपलं काम सोपं होऊन जातं. व्हिडिओ कदाचित मोठा होईल, परंतु मैत्रिणींनो मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही माहिती तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करा मैत्रिणींनो, कारण ह्या व्हिडिओला मला खूप वेळ लागलेला आहे. इथं आपण मेन फॅब्रिकची सुद्धा 9.5 इंचाची अशी सलग पट्टी कट करू शकलो असतो, परंतु माझ्याकडे हे कट पीस अगदी थोडे थोड्या मापाचे असतात, म्हणजे अर्धा मीटर, 1.5 मीटर, मग यातूनच आपल्याला छोटे छोटे तुकडे कट करून घ्यावे लागतात. तुमच्याकडे जर असं मोठ्या आकाराचं किंवा मोठ्या साईजचं कापड असेल, म्हणजे साधारण 2 मीटर, 3 मीटर, तर तुम्ही मेन फॅब्रिकच्या सुद्धा अशा सलग पट्ट्या कट करून या पर्स कंप्लीट करू शकता. त्यामुळे तुमच्या अशा पर्स अगदी झटपट तयार होतील. मेन फॅब्रिकची एक बाजू सर्व अस्तरला आपण जोडून घेतलेली आहे. आता या तुकड्यांना आपण टाचण्याने फिक्स करून घेऊया. आता एक कापड फिरून घ्यायचंय.
मेन फॅब्रिकच्या या दुसऱ्या बाजूला आपण अशीच टीप देऊन घेणार आहोत, म्हणजे मेन फॅब्रिकचे तुकडे अस्तरला छान जोडले जातील आणि आपल्याला शिवायला सोपं होईल. सेपरेट एक एक तुकडा जर जोडत बसला असता तर खूप वेळ लागला असता. माझी ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा, किंवा यामध्ये तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सुचवू शकता. याप्रमाणेच आपण बाकीच्या रंगांच्याही पर्स कंप्लीट करणार आहोत. अशी टीप देऊन झाल्यानंतर हे सर्व तुकडे एक एक करून कट करून घ्यायचेत, म्हणजे बरोबर आपल्याला अस्तर, स्पंज आणि मेन फॅब्रिकचे सेपरेट सेपरेट तुकडे मिळतील. अशा लहान साईजच्या पर्स असल्या की मी याला क्विल्टिंग करत नाही, फक्त चारही बाजूंनी टीप देऊन पक्क करून घेते, म्हणजे मग शिवायच्या वेळेस आपलं कापड वगैरे सरकत नाही. तुम्ही हवा तर इथं चारही बाजूंनी टीप देऊन पक्क करून घेऊ शकता. मी आता लगेच याला चेन जोडायला घेणार आहे. चेनची सुलट बाजू एका मेन फॅब्रिकच्या तुकड्यावर ठेवायची आहे आणि त्यात जोडायला सुरुवात करायचं. हा व्हिडिओ ऐकताना तुम्हाला कधी कधी माझा आवाज थोडासा मोठा ऐकायला येईल मैत्रिणींनो, किंवा कधी माझा आवाज हळू ऐकायला येईल. यामागचं कारण म्हणजे मी हा व्हिडिओ 4-5 दिवसामध्ये व्हॉइस ओव्हर देऊन तयार केलेला आहे, त्यामुळे समजून घ्या की माझा आवाज थोडासा कमी जास्त होऊ शकतो. माझ्या इतर व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच माझा आवाज कधी कधी हळू किंवा कधी मोठा असा ऐकायला येईल मैत्रिणींनो, परंतु मी हा व्हिडिओ कधी 2 दिवस कधी 3 दिवसात एडिट करत असते आवाज देऊन, परंतु व्हिडिओमध्ये मला जिथे जिथं गॅप दिसते तिथं मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती देण्याचा प्रयत्न करते, तेव्हा माझी सांगण्याची तळमळ तुम्ही समजून घ्या मैत्रिणींनो. इथं अशी चेन जोडल्यानंतर चेन वरच्या दिशेला करायची आहे आणि संपूर्ण एका बाजूला आपण दापटीप देऊन घेणार आहोत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून माझी अगदी मनापासून तळमळ असते मैत्रिणींनो की मला जे अनुभव आलेले आहेत पर्स मेकिंगमध्ये किंवा जे माझ्याकडे नॉलेज आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करावा. म्हणूनच मग व्हिडिओच्या मध्ये मला जिथे जिथं गॅप दिसते तिथं मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. आता इथं दापटीप देऊन झाल्यानंतर ही चेन आपण कट करून घेऊयात. आता या चेनच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला राहिलेले तुकडे जोडून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्हाला खूप महत्त्वाचं एक सांगण्यासारखं आहे मैत्रिणींनो, म्हणजे समजा आपल्याला जर 4 पर्स शिवायचे असतील तर या चेनच्या एका बाजूला 4 तुकडे जोडायचे आणि चेनच्या दुसऱ्या बाजूला 4 तुकडे जोडायचे. आपल्याला जर समजा 5 पर्स शिवायचे असतील तर चेनच्या आपण एका बाजूला 5 तुकडे जोडायचे आणि चेनच्या दुसऱ्या बाजूला 5 तुकडे जोडायचे, म्हणजे बरोबर आपल्या 5 पर्स तयार होतील. घाई गडबडीमध्ये आपल्याकडून कमी जास्त तुकडे जोडले जातात आणि पुन्हा मग उसवण्यामध्ये आपला वेळ जातो, म्हणून हे लक्षात घ्यायचं की आपल्याला किती पर्स शिवायचे आहेत आणि चेनला किती तुकडे जोडायचे आहेत. चेनला सर्व तुकडे जोडून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला दापटीप देऊन घ्यायची. या चेनमध्ये आता आपण रनर टाकून घेणार आहोत आणि हे तुकडे कट न करताच आपण सलग यामध्ये रनर टाकायचे आहेत. आता इथे समजा आपल्याला 4 पर्सला 4 रनर टाकायचे आहेत तर इथं आपण एक ट्रिक करणार आहोत. आपण इथं एक रनर एक्स्ट्रा टाकणार आहोत. यामुळे होईल काय की त्या प्रत्येक पर्सची शेवटची बाजू लॉक होईल. ही ट्रिक तुम्ही जेव्हा स्वतः अशा भरपूर साऱ्या पर्स शिवाल तेव्हा तुमच्या नक्कीच लक्षात येईल. चेनमध्ये रनर टाकण्याचे वेगवेगळे प्रकार मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यापैकीच एक ट्रिक आता बघूयात आपण.
या चेनच्या दोन्ही टोकांना जी नायलॉनची तार असते तिथे त्या तारा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे सुट्ट्या करून घ्यायच्या. मग चेनच्या एका बाजूच्या तारेमधून रनर टाकून घ्यायचा, पुन्हा त्यामध्ये दुसऱ्या बाजूची तार अडकवून घ्यायची आणि दोन्ही तारा सोबतच ओढायच्या की चेनमध्ये रनर अगदी सोप्या पद्धतीने टाकला जाईल. यापूर्वी चॅनलवर मी पर्सची किंमत कशी काढायची किंवा पर्स कितीला विकायची हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिला आहे मैत्रिणींनो, त्यासाठी तुमचे सर्वांचे खूप धन्यवाद. तुम्ही अशाच पर्स आणि बॅग शिवत असाल परंतु त्या पर्स आणि बॅग किती रुपयाने विकायची आहे तुमच्या लक्षात येत नसेल तर तो व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मी अगदी बारकाव्यांसकट माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चेनमध्ये रनर टाकल्यानंतर आता हे दोन दोन तुकडे कट करून सेपरेट करून घ्यायचे आहेत. आता इथं मेन फॅब्रिकच्या दोनही बाजूंच्या कडा व्यवस्थित जुळवायच्या आणि तीनही बाजूंनी इथं आपण आता टिप देऊन घेणार आहोत. याप्रमाणेच बाकीच्या मेन फॅब्रिकच्याही कडा व्यवस्थित जुळून तीनही बाजूने टिप देऊन घ्यायची आहे. आता इथं प्रत्येक पर्सला दोनदा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. दोनदा टिपा देऊन घेतल्या म्हणजे छान ही पर्स आपली पक्की होऊन जाते. मी नेहमीच माझ्या प्रत्येक पर्सला किंवा बॅगला डबल टिपा देत असते. आता हा पॉईंट एक लक्षात घेण्यासारखा आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण विक्री करतो कोणत्याही गोष्टीची तर आपण त्यामध्ये क्वालिटी दिली पाहिजे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की जेव्हा मी माझ्या पर्स विकणार आहे तर समोरच्याला मी हे पटवून देणार आहे की माझ्या पर्स अगदी उत्तम पद्धतीने शिवलेला आहे. ह्या पर्स चांगल्या शिवल्या असल्यामुळे भरपूर दिवस टिकणार आहेत, तेव्हा ते क्लायंट आपल्याकडं वारंवार येणार आहे मैत्रिणींनो. तेव्हा कधीही लक्षात ठेवायचं की आपण आपल्या व्यवसायामध्ये प्रामाणिक असलं की आपल्या व्यवसायाची भरभराट नक्कीच होणार. तुम्ही थोडा जरी कंटाळा केला किंवा एक एकच टिप दिली आणि ती टिप पुन्हा कधी उसवली तर समोरचं क्लायंट तुमच्याकडे कधीही येणार नाही फिरून, आणि ते क्लायंट दुसऱ्यांनाही सांगणार की यार यांचं शिवण चांगलं नसतं बरं का. त्यामुळे मग आपण कधीही आपल्या कामामध्ये फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करायचा, क्वालिटी देण्याचा प्रयत्न करायचा. आणि आपलं शिवण जर अगदी उत्तम असेल तर ते क्लायंट दुसऱ्यांनाही सांगणार की अरे याचं शिवण चांगलं असतं. म्हणजे याच्यात दोन्ही बाजू असतात. आपलं जर काम चांगलं असेल तर आपली जाहिरात चांगलीच होते, किंवा आपलं काम जर खराब असेल तर आपली जाहिरात खराबच होते. तेव्हा आपण आपल्या कामामध्ये नेहमी क्वालिटीच द्यायची मैत्रिणींनो. मी तर शिवणकाम नेहमीच फिनिशिंगमध्ये करण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. आपलं काम जेवढं फिनिशिंगमध्ये येतं तेवढं आपला आत्मविश्वास वाढत जातो आणि एकदा आपलं काम फिनिशिंगमध्ये यायला लागलं की मग आपण दोन पैसे वाढवूनही घेऊ शकतो समोरच्याकडून. आपल्या कामामध्ये फिनिशिंग येण्यासाठी आपण सतत काही ना काही शिवत राहिलं पाहिजे. इथे मी सर्व पर्सला टिपा देऊन घेतलेले आहेत. आता या पर्स आपण उलटवून घेऊया. एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने किंवा कात्रीच्या साहाय्याने याचे कोने छान काढून घ्यायचे आणि छानपैकी या पर्स उलटवून घ्यायच्या. कापडांना अगोदरच इस्त्री करून घेतल्यामुळे शिवून झाल्यानंतर खूपच सुंदर झाल्या त्या सर्व पर्स. इथं मी एकाच वेळी 4 पर्स कंप्लीट केल्या आहेत. याप्रमाणेच तुम्ही एकाच वेळी 8-10 पर्सही कंप्लीट करू शकता. या सर्व पर्स मी 2 दिवसात कंप्लीट केले आहेत. यातले काही पर्स मी दुसऱ्यांकडूनही शिवून घेतले आहेत, म्हणजे त्यांना मी कटिंग करून नेऊन दिलं आणि त्यांच्याकडून फक्त शिवून घेतल्या. कधी मला गरज असेल तर मी दुसऱ्यांकडूनही शिवून घेते किंवा मी दुसऱ्यांना शिवून देते. म्हणजे तुम्हाला जर असं पर्स किंवा बॅग शिवता येत असेल तर तुम्ही दोन्ही प्रकारे काम करू शकता. म्हणजे अचानक जर अशी अर्जंट ऑर्डर आली तर मग एकटीला खूप लोड येतो, तर मग तुम्ही असं कोणाकडून बनवून घेऊ शकता तुमच्या एरियामध्ये आसपास कोणी शिवणार असेल तर. माझ्याकडे ज्या मुलींनी क्लास केला होता त्याच मुलींकडून मी ह्या पर्स शिवून घेतलेल्या आहेत. म्हणजे आमच्या दोघींच्या फिनिशिंगमध्ये अगदी थोडासुद्धा फरक नाही आहे, अगदी एकसारख्याच पर्स तयार होतात शिवल्यानंतर. इथं काही पर्स मी अगोदरच तयार करून ठेवल्या होत्या आणि आता राहिलेल्या या पर्सही मी कंप्लीट करून घेणार आहे. आपल्याला जर एकाच वेळी अर्जंटमध्ये अशा भरपूर साऱ्या पर्स शिवून द्यायच्या असतील तर त्या पर्स शिवण्याच्या काळामध्ये 2-3 दिवस तुम्ही तुमच्या घरातल्या कामाचं शेड्यूल थोडंसं वेगळं ठेवा. म्हणजे या काळामध्ये घरातलं जास्तीचं काम न काढता आपली ऑर्डर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, कारण अशा ऑर्डर तुम्ही वेळेत पूर्ण करून दिल्या तर यापुढे तुम्हाला अशा ऑर्डर भरपूर साऱ्या प्रमाणात मिळत राहतील. आता इथं पाहू शकता मी तुमच्याशी बोलता बोलता या बाकीच्या पर्सही शिवल्या आहेत आणि आणखी पर्स मी कंप्लीटच करत आहे. आता या संपूर्ण व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या पर्स एकाच वेळी पटपट कशा शिवायच्या हे आपण पाहिलं, किंवा अशा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर कशी मिळवायची याच्या मी तुम्हाला काही ट्रिक सांगितल्या. तर यामध्ये आणखी काही सांगण्यासारखं आहे ते म्हणजे तुमच्या जर जास्त ओळखी नसतील तर अशा पर्सच्या ऑर्डर कशा मिळवायच्या किंवा कोणतीही तुम्ही जी वस्तू बनवत असाल त्याची ऑर्डर कशी मिळवायची यासाठी तुम्हाला काही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हावं लागेल. म्हणजे आता मी माझंच सांगते की मी ज्या एरियामध्ये राहते तिथं ज्या घरातूनच छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या बायका आहेत त्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत. त्या ग्रुपवर ज्या व्यवसाय करणाऱ्या बायका असतात त्या त्यांच्या व्यवसायाची माहिती देतात किंवा जाहिरात करतात किंवा तिथं त्या वस्तू विकतात आणि तिथं वस्तू घेणाऱ्याही बायका त्या ग्रुपमध्ये असतात. मग अशा व्हॉट्सॲप ग्रुपला जर तुम्ही ॲड झालात तर तिथं तुम्ही तुमच्या व्यवसायाची जाहिरात करू शकता आणि अशा व्हॉट्सॲप ग्रुपच्या मदतीने तुम्हाला मग भरपूर साऱ्या ऑर्डर मिळू शकतात. तुम्ही स्वतःसुद्धा असा एखादा व्हॉट्सॲप ग्रुप तयार करून तिथं तुमच्या वस्तूंची विक्री करू शकता. तुमच्या वस्तूंची विक्री करण्यासाठी सोशल मीडियामधून इंस्टाग्राम, फेसबुक हेही छान ऑप्शन आहेत, परंतु त्याविषयी मला काही जास्त माहिती नसल्यामुळे त्याविषयी मी काही बोलणार नाही. तुम्हाला फेसबुक किंवा इंस्टाग्रामची जर माहिती असेल तर यामधूनही तुम्ही तुमच्या व्यवसायाची वाढ करू शकता. मला तर शक्यतो अशा व्हॉट्सॲप ग्रुपमधूनच भरपूर ऑर्डर्स मिळालेल्या आहेत. तिथं अनेक अशा घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत. अगदी कुरडया पापड विकण्यापासून तर ज्वेलरी, साडी किंवा टिफिन सर्व्हिस असे भरपूर घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला त्या ग्रुपवर आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमचा कोणताही व्यवसाय तुमच्या फोनच्या मदतीने वाढवू शकता मैत्रिणींनो. चला तर मग राहिलेल्या पर्स मी आता कंप्लीट करून घेते आणि या आजच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा मी सांगितलेली माहिती तुमच्या उपयोगाची असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पर्स मेकिंग या व्यवसायाविषयी माझ्याकडे सांगण्यासारखे भरपूर अनुभव आहेत मैत्रिणींनो. ते जर तुम्हाला ऐकायचे असतील तर या व्हिडिओला भरपूर लाईक्स आणि भरपूर कमेंट आल्या पाहिजेत. मग यापुढे मी तुम्हाला असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओला भरपूर लाईक्स आल्या तर मलाही समजेल की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात हेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. आपल्यासारख्या कापडी पर्सचा व्यवसाय करण्याची इच्छा असणाऱ्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मैत्रिणींनो, किंवा इतर वेगवेगळ्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला subscribe करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.